नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजचा विषय आहे दुधाचं अनुदान तुम्हाला मिळालं का? अर्थातच लय ताणणार नाही मी. आमच्या भागात, सांगोल्याच्या भागात अजून तर काही मिळालं नाही. तुमच्या भागात जर मिळालं असेल तर कमेंट करून सांगा. मित्रांनो, गेल्या महिन्यामध्ये सरकारने दूध उत्पादकांसाठी 5 रुपये शेतकऱ्याला अनुदान जाहीर केलं होतं आणि त्याची मुदत फक्त 2 महिने होती, जानेवारी 2024 आणि फेब्रुवारी 2024. परंतु अद्यापही आज 2 फेब्रुवारी आहे, अद्यापही आमच्या भागामध्ये एकाही शेतकऱ्याला कुणालाही यातलं अनुदान मिळलं नाही. सरकारच्या अटी बऱ्यापैकी होत्या की तुमची जनावरं नोंदवा, जनावरांच्या कानामध्ये बिल्ले मारा आणि बरंच काय काय होतं. ते करण्यासाठी शेतकऱ्याचा वेळ बराच गेला यात. जनावरांना बिल्लं मारताना डॉक्टर येत नव्हते, डॉक्टरांकडे खूप गर्दी होती, तरीसुद्धा शेतकऱ्यांनी ती प्रोसेस पूर्ण केलेली आहे. हे सगळं करत असतानापर्यंत आजपर्यंत महिना संपून गेला, राहिले तर आता फक्त 27-28 दिवस आणि तेवढ्यात ते अनुदान मिळणार आहे असंच म्हटलं जाते. पहिल्यांदा त्यांनी खाजगी संस्थांना नाही असं सांगितलं होतं, फक्त सहकारी संस्थांना आम्ही अनुदान देतोय. नंतर त्यांनी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात उठाव केला आणि खाजगी संस्थांनाही त्यांनी अनुदान द्यायचं ठरवलं, परंतु आजपर्यंत ते अनुदान जमा झालेलं नाही. तुमच्यात झाले का? झालं असलं तर मला सांगा, म्हणजे या शेतकऱ्यांना कळेल की बाबा आमच्या भागात झाले, मग आमच्या इकडच्या भागात मिळेल. हाच विषय आहे आणि यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला की तुमच्या भागात जमा झाले का जे अनुदान 5 रुपये आहे ते. आणि 5 रुपयासाठी सरकार या पद्धतीच्या खूप अटी घातल्या, त्यामुळे हे अजून तर काही जमा झालेलं नाही. जर जमा झालं तर सांगा, आमच्या भागात तर अजून जमा झालेलं नाही. हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद.